नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. नाशिकमध्ये अपघातात 10वीच्या विद्यार्थ्याने आपले प्राण गमावले आहे. परीक्षेच्या आधीच काळाचा घाला झाला आहे. नेमकं ही दुर्दैवी घटना कुठे आणि कशी घडली हे संपूर्णरित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नाशिकमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. नाशिकमधील इंदिरानगर रोडवर एक अपघात झाला आहे. भरधाव वेगात गाडी चालवल्याने 10वीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याचा अपघातात मृत्यू झाला आहे. वेदांत गुरसळकर, वय 16 वर्षे असं या मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. वेदांत वडाळा पाथर्डी रोडवर वज्रभूमी रो हाऊसमध्ये राहत होता. त्याची दुचाकी थेट रोडजवळ असलेल्या पाणीपुरीच्या गाडीवर आदळली. त्यानंतर तेथील पत्रा गळ्याला लागल्याने वेदांत जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. वेदांत हा 21 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:30 वाजता पाथर्डी गावातून इंदिरानगरकडे दुचाकीवरून जात होता. अचानकच त्याचं दुचाकीवरचं नियंत्रण सुटलं आणि त्याची दुचाकी शेजारी उभ्या असलेल्या पाणीपुरीच्या गाडीवर धडकली. यावेळी पाणीपुरीच्या गाडीला असलेला पत्रा वेदांतच्या गळ्याला लागला. रक्तबंबाळ झालेल्या वेदांतला त्याची आजी ललिता आणि काही नागरिकांनी जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर 23 फेब्रुवारीला त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. इंदिरानगर पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. वेदांतचे वडील राज्य परिवहन महामंडळात वाहक आहे, तर आई गृहिणी आहे. वेदांतला एक लहान भाऊ आहे. वाहन चालविण्याचा पक्का परवाना नसताना देखील वेदांत दुचाकी चालवत होता आणि त्याचा अपघातात मृत्यू झाला. अल्पवयीन मुलांना गाडी चालवायला देणं हा गुन्हा आहे. सध्या शालेय परीक्षा सुरू आहे. परीक्षेच्या ठिकाणी वेळेवर पोहोचता यावं म्हणून अनेक पालक आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवायला देतात. मात्र पालकांचा हा बेजबाबदारपणा विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतत असतो. या प्रकरणात इंदिरानगर पोलीस तपास करत आहे. आपल्या अल्पवयीन मुलांच्या इतर पालकांनी सावध होण्याची आणि खबरदारी घेण्याची देखील गरज आहे. वेदांतच्या मृत्यूनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. ही दुर्दैवी घटना ऐकल्यानंतर एकच गोष्ट समोर येते की जे काही नियम आहे त्याचं पालन आपण नक्कीच करायला हवं. तर याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. शेजारचा बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.